श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वडगाव आनंद जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील तीन शिक्षिका वृषाली कालेकर, संगीता कुदळे आणि मनीषा इले यांची बदली झाली. त्यांच्या निरोपाच्या क्षणी मुलांचे आणि शिक्षकांचे डोळे पाणावले. "मिस, तुम्ही जाऊ नका, आम्हाला शिकायचं आहे," असे म्हणत विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या गळ्यात गळे घालून अश्रूंनी निरोप दिला. या शिक्षकांच्या काळात शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, किल्ले स्पर्धा, जिल्हा परिषद अध्यक्ष चषक, परसबाग स्पर्धा तसेच मंथनसारख्या स्पर्धात यश मिळवले. या यशामागे या तिन्ही शिक्षकांचा उत्साह आणि परिश्रम हेच गुपित होते. मुख्याध्यापक सुनील टिकेकर, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय चौगुले, माजी विद्यार्थी गणेश वाघमारे, चेअरमन गोमाता दूध संस्था, शाळेचे सर्वेसर्वा डी बी वाळुंज, संगणक शिक्षिका गौरी डुंबरे आणि सीमा वाळुंज यांच्या उपस्थितीत या भावनिक निरोप कार्यक्रमात सर्वांनी डोळ्यात अश्रू घेऊन या शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, A B news network, Vadgaon Anand.
उभे राहिले. सीमाताईंचं म्हणा, त्या कायम वेळोवेळी शाळेत येऊन त्या बोलायच्या, सरांबरोबर यायच्या, सरांबरोबर त्यांना सुद्धा शाळेची गोडी लागली होती आणि कायमच त्यांचा आमचा संपर्क नेहमीच असा राहणार आहे. आणि ह्या कुटुंबातून जाताना नेहमीच मला ह्या शाळेचे इथले क्षण, प्रत्येक क्षणाक्षण माझ्या जीवनात मी मला नाही वाटत मी कधी विसरेन म्हणून. आणि ही शाळा अख्ख्या माझं रिटायरमेंट होईपर्यंत माझ्या नक्कीच लक्षात राहील.